म्हणून भाऊ, काय म्हणाल, पहिली प्रतिक्रिया आहे तुमची, नेमकं जे जो विजय मिळाला तुम्हाला, नेमकं कशामुळे विजय मिळाला आणि काय म्हणाल तुम्ही?
ते एक ही जी खऱ्या अर्थानं जी लढाई होती अमरावती लोकसभेची, ती वेगवेगळ्या मुद्द्यावर जरी असली तरी खऱ्या अर्थानं धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई होती आणि जनशक्तीचा विजय झाला असं मी म्हणेन.
कशा पद्धतीने तुम्ही जनतेपुढे गेले होते? कारण की ज्या तुमच्या विरोधात ज्या नवनीत राणा होत्या त्यांनी खूप प्रचार केला, प्रचारही केला आणि खूप काही भावनात्मकही दृष्टिकोन बघून गेलं. तुम्ही कशा पद्धतीने गेले?
नाही, आमचं काम होतं आणि सतत जिल्ह्यात जे काम असल्यामुळे मी आरोग्य सभापती असताना तेव्हापासूनचं तर त्या कामाची एक माझी ओळख होती लोकांमध्ये. शिवाय लोकशाही जी काही आमची लोकशाही आघाडी होती त्या लोकशाही आघाडीचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, सामान्य जनता असेल, ते आमच्या पाठीशी असल्यामुळे त्यांनी प्रचार केला, अपप्रचार केला, पैसे वाटले, काय काय केलं ते सगळ्या जनतेनं पाहिलं, पण तरी जनतेने त्यांना नाकारलं. तर ह्याच अर्थानं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, शेवटी जनशक्तीचा विजय.
मागील 5 वर्षात जर बघितलं तर काय विकास कामे व्हायला पाहिजे होती आणि काय नाही झालं?
नाही, मेळघाटचा वेगळे प्रश्न आहेत. ते मेळघाटचे प्रश्न जसं वीज नाही, पाणी नाही, तिथं तुमचं रस्ते नाही, हे मेळघाटचे विषय झाले. इथले तारांकित म्हणजे पंचतारांकित MIDC आहे, तिथे काही प्रश्न आहेत. विमानतळाचा प्रश्न आहे इथला ज्वलंत, जे की अजून विमानतळ झालं नाही. नंतर स्कायवॉकचा आहे, फिनले मिलचा आहे, असे अनेक मुद्दे आहेत की जे जनतेच्या अतिशय निगडीत मुद्दे आहेत. ते मुद्दे
यशोमती ताई तुमच्या मागे ढाल बनून उभ्या राहिल्या पूर्ण निवडणुकीत जर बघितलं गेलं, काय म्हणाल त्यांच्याबद्दल आणि कोणाला श्रेय द्यायला या विजयाचं?
नाही, शेवटी त्या नेत्या आहेत, त्यांनी ते काम अतिशय म्हणजे जे काही सगळं पणाला लावून ते त्यांनी केलेलं आहे. आणि श्रेय म्हटलं तर शेवटी जनता जनार्दन आहे, जनतेच्या आशीर्वादानंच आम्ही राजकारण करतो, त्यामुळे जनतेचाच आशीर्वाद आहे आणि जनतेलाच खऱ्या अर्थानं श्रेय आहे. पण तुम्ही जो मूळ प्रश्न विचारला यशोमतीताईचा, तर मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे यशोमतीताईनं पूर्ण पणाला लावून त्यांनीही स्वतः निवडणूक अंगावर घेऊन स्वतः त्यांनी निवडणूक हाती घेतली होती आणि ती त्यांनी माझ्यासाठी लढवली.
मागील 10 वर्ष बघितले आपण की ज्या पद्धतीने काँग्रेसची परिस्थिती होती, पण यंदा जर बघितलं तर क्या राहुल गांधी की भारत जोड़ो यात्रा का एक कमाल है, जो कांग्रेस निखर कर फिर से सामने आई और बळवंत वानखड़े जैसे सर्वसामान्य नेता को जनता ने चुना?
सही बात है कि जो हमारे नेता राहुल गांधी है, उन्होंने पूरे कन्याकुमारी से कश्मीर तक पैदल घूमे वो, और पैदल घूमने के बाद जो भी यानी पूरे देश का अभ्यास उन्होंने किया, सब लोगों का अभ्यास किया, वहाँ की परिस्थिति, यानी जो भी करना है, जो भी अपने देश में है, कल्चर है, उसकी उनको जानकारी मिली और लोगों में एक जान आई कि एक नेता इतना रोज का पैदल 25 किलोमीटर घूमता था, तो एक अद्भुत शक्ति उनको है और वही भरोसे पर उन्होंने पैदल यात्रा की.
अमरावती की जनता 5 वर्ष आगे में कैसे देख पाएगी बळवंत वानखड़े को?
अब जो भी कुछ प्राथमिकता से काम करना है, वो भी काम करने के लिए यानी करना जरूरी रहेगा. तो जो भी जो जो काम है, वो करने के लिए मैं तैयार हूँ.
आखरीचा प्रश्न आहे, मोदी लहर जी होती ती कमी होत असताना दिसत आहे समोर.
मोदी लहर नाही हे आमच्या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार श्रीमती नवनीतताई राणा यांनी आपल्या प्रचार सभेच्या दरम्यानच स्पष्ट केलं होतं की मोदी लहर नाही आणि मोदीच्या लहरीमुळे आपण निवडून येणार नाही. त्या पडल्या याचा अर्थ असा आहे की मोदीची लहर नाही.
जनतेचं कसे आभार मानाल की ज्या जनतेने तुम्हाला निवडून आणलेलं आहे आणि एक जिम्मेदारी दिलेली आहे अमरावतीच्या विकासाची, काय?
जनतेनंच खरं श्रेय जनतेलाच आहे आणि जनतेनं जे मला निवडून दिलं त्याच्याशी प्रामाणिक राहून जे जे काही कामं असतील ते त्यांच्याशी मी डबल उल्लेख करतो त्याचा की त्यांच्याशी प्रामाणिक राहून ते काम करण्याचा सातत्याने प्रयत्न करेल.